नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सगळ्याचं स्वागत आहे Rockstar Virat Pawar या आपल्या यूट्यूब चॅनलवर. विद्यार्थी मित्रांनो, या यूट्यूब चॅनलवर आपण विविध स्पर्धा परीक्षेसंबंधीचे लेटेस्ट अपडेट्स घेतच असतो, त्याचबरोबर तुम्हाला शिक्षक भरतीमध्ये अत्यंत उपयुक्त ठरणारे अपडेट्ससुद्धा देत असतो. विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये तुम्हाला महाराष्ट्र एज्युकेशन सोसायटी संबंधीची जी शिक्षक पदाकरिताची जाहिरात आहे त्याविषयीची माहिती देण्याकरिता आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे. संस्थेच्या पुणे, सासवड, बारामती, शिरवळ, बेलापूर, पनवेल आणि कळंबोळी सी बी एस ई येथील इंग्रजी माध्यमाच्या पूर्व प्राथमिक, प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक कायमस्वरूपी विना अनुदानित शाळांमध्ये, पहा कायमस्वरूपी विना अनुदानित शाळांमध्ये हे पदभरती आहे. तसेच मराठी माध्यमाच्या पूर्व प्राथमिक शाळेच्या शिक्षकपदी तात्पुरत्या स्वरूपाच्या नेमणुका करावयाच्या आहेत. तात्पुरत्या स्वरूपाच्या नेमणुका हे अंडरलाईन करून म्हणजे हायलाईट करून सांगितलेलं आहे, हे तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. यासाठी अर्ज फक्त ऑनलाईन पद्धतीनेच करता येणार आहे आणि ज्यांना अर्ज करायचा आहे त्याच्याकरिता इथे वेबसाईट सांगितलेली आहे. पहा इथे वेबसाईटवर तुम्ही या वेबसाईट ही तुम्ही गुगल क्रोममध्ये टाईप करून या वेबसाईटला भेट घेऊ शकता. म्हणजेच W W W dot M E S Pune dot in या वेबसाईटला तुम्हाला ही ॲड मिळून जाईल. त्यामध्ये महत्त्वपूर्ण माहिती आपण जाणून घेऊया. संस्थेच्या पुणे, बारामती, सासवड, नगर, पनवेल आणि कळंबोळी येथील या पदभरतीच्या शिक्षक पदाकरिताच्या जाहिराती आहेत. तर यामध्ये तुम्हाला मराठी माध्यमांच्या चाळीस पदांची संख्या आहे. सर्व विषय शिकवण्याकरिता किमान शैक्षणिक अर्हता टी टी सी म्हटलेला आहे. त्यानंतर मराठी माध्यम सहा पदांची संख्या सर्व विषय शिकवण्याकरिता. त्यानंतर पुढील आपण महत्त्वपूर्ण माहिती घेऊया. पहा विद्यार्थी मित्रांनो, हे पूर्व प्राथमिक शिक्षणाकरिताच्या जागा आहेत. पूर्व प्राथमिक शिक्षक म्हणून पुणे, बारामती, सासवड नगर करिताच्या जागा या विषयीची माहिती आपण घेतलेली आहे. इंग्लिश मीडियम स्कूल विषयीची माहिती तुम्ही घेऊ शकता. इथे हा स्क्रीनशॉट तुम्ही व्यवस्थित वाचून घेऊन या विषयीची अधिक माहिती घेऊ शकता. त्यानंतर त्यानंतर आपण फॉर पोस्ट ॲट कळंबोळी इथे तुम्ही पाहू शकता सी बी एस ई माध्यमांकरिताची जागा आहे. इथे तुम्ही पहा चार नंबर, इथे नंबर ऑफ पोस्ट फोर दिलेले आहेत. Pre primary minimum educational qualification सुद्धा दिलेला आहे, हे तुम्ही व्यवस्थित पाहू शकता आणि यानुसार जर तुम्ही पात्र असाल तर इथे अप्लाय सुद्धा करू शकता. पहा जिथे तुम्हाला परत तो पाहायचा असेल भाग तिथे तुम्ही पॉज करा व्हिडिओ आणि परत तो भाग पहा, म्हणजे तुम्हाला ती माहिती मिळून जाईल. आता इथे पुणे, कसर, आंबोळी येथील वीस पोस्ट आहेत. प्री प्रायमरीसाठी इथे एकतीस पोस्ट आहेत, all subject H S C D Ed करिता. तर अशा प्रकारे या पदभरती आहेत. हायर सेकंडरी स्कूलकरिता सुद्धा आहेत. इथे नंबर ऑफ पोस्ट इथे वर पहा, सेकंडरी सेक्शनसाठी पंचवीस आहे, B A B S C B Ed चालणार आहे आणि इथे हायर सेकंडरी करता चौतीस आहे, M A B Ed, M Com B Ed, M S C B Ed चालणार आहे. इथे तुम्ही पाहू शकता बेलापूर पनवेलच्या या पोस्टच्या जागा आहेत. तर अशा प्रकारे अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट्स प्राप्त करण्याकरिता आणि तुमच्या अडचणींचं सोल्युशन मिळवण्याकरिता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या अधिकाधिक विद्यार्थी मित्रांना ज्यांना इथे अप्लाय करायचं आहे त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.